मॉर्निंग माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? चांगलेच असाल अशी मी प्रार्थना करते. हे बघा, छोले केले. बघा कसले भारी केले. बघा, दिसते का? तरी बघा किती आहे. आणि ही डाळ केली मुगाची. आणि हे आमच्या सासूबाईला ताट वाढलं. हे सांगा मी कशाचा प्रकार केला, हे कमेंटमध्ये सांगा. आणि हे छोले केले आणि हा कशाचा प्रकार केला मी हे सांगा. लवकर सांगा हा कशाचा प्रकार केला तर. आणि हे हरभरे भाजले, चणे चणे भाजले. आणि हे इकडे रात्रीचा भात वे गरम केला. आणि हे मुगाची डाळ, छोले भटोरे बघा कसले भारी. छोल्यासोबत हे बा कसले भटोरे केले हे सांगा. कशाचे भटोरे केले ते सांगा. तेव्हा तिकडं ठेवलेलं आहे. बघा कसा केला मी स्वयंपाक. तरी तुम्ही मला लाईक करा, कमेंट करा. Please my YouTube family, like, comment, share करा हो, पोस्ट करा. बाकी काही म्हणण्याजोगं नाही. मला पायानं उठता बसता येत नाही. पाय बघा कसा आहे. पाय असा करून करत आहे मी. तरी तुम्ही मला प्लीज माझे व्हिडिओ बघा आणि लाईक कमेंट करून सांगा कसा आहे माझा स्वयंपाक तर. ओके, बाय. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. बाय.